आज देशभरामध्ये लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी ईव्हीएमच्या संदर्भात किंवा एकूणच निवडणूक आयोगामध्ये कशा प्रकारे घोटाळे झालेले आहेत याबद्दल वेगवेगळे बॉम्ब टाकलेले आहेत आरोपांचे. दोन हजार चौदा मध्ये ज्या वेळेला लोकसभा निवडणुका झाल्या, म्हणजे पहिल्यांदा पंतप्रधान झाले narendramodi, त्यावेळेला देखील ईव्हीएम हॅक करण्यात आले होते आणि ही माहिती भाजपचे नेते, महाराष्ट्राचे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना होती आणि आज ना उद्या त्यांच्याकडनं तो गौप्यस्फोट होऊ शकतो की भारतीय जनता पार्टीने ईव्हीएम या संदर्भात काय नेमकं केलेलं आहे, ते कसे हॅक केलेले आहेत आणि त्यामुळे त्यांची हत्या होऊ शकते असा आरोप एका हॅकरनी केला होता, तो अमेरिकेमध्ये. आता या हॅकरनी ज्या वेळेला आरोप केला होता त्यावेळेला ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट कपिल सिब्बल जे काँग्रेसचे आहेत ते त्या पत्रकार परिषदेला हजर होते. त्याविषयी आपण बोलूच, पण आज जे काही चित्र आहे, भारतीय जनता पार्टीला तोफेच्या तोंडी दिलं जात आहे विरोधकांकडून. महाराष्ट्रामधला एखादाच क्वचित जिल्हा किंवा मतदारसंघ असेल की जिथं आरोप झालेला नाही. आता हे मतदार याद्या वगैरे हे सगळं, त्याच्यातून दोन दोन नावं, बोगस नावं, एकाच घरात ऐंशी लोक वगैरे हे सगळं आपण ऐकलेलं आहे. मग ज्या वेळेला राहुल गांधींसारखा एक नेता, देशभराचा एक मोठा नेता आरोप करतो निवडणूक आयोगावर, त्यावेळेला निवडणूक आयोगाने काय करायचंय की मतदार यादी, ते जे कागद जे दिलेत देतात ही मतदार यादी, हे गठ्ठे सात फुटा सात फुटी ढीग हे करण्यापेक्षा तुम्ही साधं सॉफ्ट कॉपी द्या. आज सगळं डिजिटल झालेलं आहे आणि डेटाला अतिशय महत्व आहे. जसं पंतप्रधान narendramodi म्हणतात की सोन्यापेक्षा भाव आज कशाला आहे, तर तो डेटाला आहे. मग तो मतदारांचा जो डेटा आहे ते तुम्ही का देत नाही, निवडणूक आयोग का देत नाही, हा एक प्रश्न. त्याच्यानंतर अनेक आरोप झाले महाराष्ट्रामध्ये, जे शहात्तर लाख मतदान जे झालं शेवटच्या तासामध्ये, ते त्याचं फुटेज का देत नाही? पंचेचाळीस दिवसांमध्ये हे फुटेज नष्ट करणे, सीसीटीव्ही फुटेज असा निर्णय घेऊन टाकलेला आहे, तो दिला नाही. संशय बळावला जातोय आणि निवडणूक आयोग एक स्वायत्त संविधानिक संस्था म्हणून आपले अधिकार वापरते, वापरायलाच पाहिजे. मग त्याच्यावर कोण निवडणूक आयुक्त पाहिजेत, तो कुणी निवडला पाहिजे, याबद्दलही अनेक निर्णय घेण्यात आलेले, ते एकतर्फी पंतप्रधान narendramodi यांनी ते निर्णय घेतलेले आहेत, केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी ते निर्णय घेतलेले आहेत. बरं, आता एकट्या भारतीय जनता पार्टीवरच हे आरोप झाले होत आहेत का? तर दोन हजार चार दोन हजार नऊ मध्ये देखील असे आरोप झाले होते, ते काँग्रेसवर झाले होते. आणि एक जी व्ही ए नरसिंहराव असे जे भाजप निष्ठ जे लेखक आहेत त्यांनी ते पुस्तकच लिहिलं होतं की काँग्रेसनी कसा ईव्हीएम म्हणजे घोटाळा केलेला आहे, निवडणूक घोटाळा कसा केलेला आहे, ते पुस्तकच आलेलं आहे. म्हणजे सत्तेमध्ये कुणीही असो, जो विरोधक असतो तो हे आरोपाचं काम करतो, आरोपाचे वेगवेगळे बॉम्ब टाकतो. शेवटी होतं काय, ज्या देशामध्ये प्रायोगिक तत्वावर एकोणीसशे ऐंशी साली सुरुवात झाली ईव्हीएमला, थोडं केरळमध्ये झालं, मग टप्प्याटप्प्याने ते होत आलं. आज जे रूप आहे ते अकराळ विक्राळ रूप झालेलं आहे. म्हणजे निवडणूक चोरली, अमुक केलं तमुक केलं, कशा पद्धतीने हे विरोधातले लोक देशामध्ये अराजक कशा प्रकारे माजवायला निघालेले आहेत, कसं फेक नॅरेटिव्ह करत आहेत, असे वेगवेगळे आरोप होत आहेत. म्हणजे आता uddhavthackray यांनी सोनिया गांधी यांची भेट घेणं हे आता नित्याचं झालेलं आहे. पण rajthackeray हे देखील सोनिया गांधींना भेटलेले आहेत, ते दोन हजार एकोणीस मध्ये भेटलेले आहेत. त्याचं कारण काय दिलं गेलं होतं की ईव्हीएम हे कारण दिलं गेलं होतं. आणि त्या एकूणच विषय आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. सुरुवातीला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या संदर्भात जी बातमी आली होती, तुम्ही गुगल केलं तर तुम्हाला शेकडो बातम्या या संदर्भात दिसतील. ही बातमी मी आवर्जून यासाठी वाचून दाखवणार आहे तुम्हाला. त्याचं कारण आहे की धनंजय मुंडे जे आता ajitpawar राष्ट्रवादीमध्ये आहेत, त्यांनी देखील त्याच्यावर नाराजी व्यक्त केली होती की हे जे गोपीनाथ मुंडे यांची जर अशी हत्या झाली असेल तर लोकशाहीचा कसा मुर्दा पडलेला वगैरे, असं त्यांनी सडेतोड अशी तीव्र अशी प्रतिक्रिया नोंदवली होती. नंतर संजय निरुपम जे काँग्रेसचे त्यावेळेला खासदार होते, त्यावेळेला ते देखील बोललेले की बघा हे काय चाललेलं आहे. आणि आता हे म्हणजे सांगाय सांगायचा उद्देश असा आहे की या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात, आपण ज्या पक्षात आहोत त्या पक्षाची पालखी व्हायची हे स्वाभाविकपणे जरी आलं तरी आपण सामान्य नागरिकांच्या मनामधली काय भावना आहे त्याची पर्वा करायची नाही. आपण आरोप करून मोकळं व्हायचं.
तसंच आता ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि shivsena फुटली, त्याचं सर्वोच्च न्यायालयामध्ये खटले चालू आहेत, त्याचं वकीलपत्र ज्यांनी आज घेतलेलं आहे ते ॲडव्होकेट कपिल सिब्बल. हे दोन हजार चौदा त्यावेळेला जी लोकसभा निवडणूक झाली, मग ते अमेरिकेला जातात, तिथली अमेरिकन जर्नलिस्ट असोसिएशन आणि अजून एका संस्थेच्या मार्फत ते पत्रकार परिषद घेतात. तिथं तो शुजा नावाचा हॅकर बोलतोय, तो काय बोलतोय आणि ती काय कशी गोष्ट आहे ही बातमी तुम्हाला मी वाचून दाखवतो. हे पहा, दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने ईव्हीएम मशीनमध्ये छेडछाड केली असा गंभीर आरोप अमेरिकेच्या एका हॅकरनी केला आहे. तसंच ईव्हीएम हॅकिंग बद्दल भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांना माहिती होती, त्यामुळेच त्यांची हत्या झाली असा खळबळजनक खुलासा सय्यद शुजा या हॅकरनी केला आहे. लंडनमध्ये त्यांनी गुप्तपणे कॉन्फरन्सद्वारे, म्हणजे त्यांनी काय केलं, तो तो स्वतः तिथं होता, परंतु त्यांनी त्याच्या तोंडाला एक बुरखा म्हणजे कपडा गुंडाळलेला होता आणि तो काहीतरी लांब होता, डिस्टन्स म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, हे व्हर्च्युअल व्हर्च्युअली तो बोलला होता त्या पत्रकार परिषदेमध्ये. मग तो त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं होतं की भारतात ईव्हीएम मशीनमध्ये छेडछाड होऊ शकते असा दावा केला आहे. भाजपचे नेते गोपीनाथ मुंडे यांना याबद्दल माहिती होते, त्यामुळे त्यामुळे दिल्लीत कार अपघातात त्यांची हत्या करण्यात आली होती असा दावाही त्यांनी केला. सय्यद शुजाने अनेक खळबळजनक दावे केले. दोन हजार चौदाची लोकसभेची निवडणूक ही फिक्स होती असा आरोप त्यांनी केला. तसंच माझ्याकडे या संदर्भात पुरावे आहेत आणि मी ते दाखवू शकतो असा दावाही त्यांनी केला. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीतही ईव्हीएम घोटाळा होणार होता, तेव्हा भाजप तेव्हा भाजपच्या I T सेलकडून ट्रान्समिशन सापडले होते, त्यामुळेच ते वेळीच रोखता आले. दिल्लीच्या निवडणुकीत भाजपचा पराभव झाला होता. आपने सत्तर पैकी सदुसष्ट जागा जिंकल्यात असा दावाही त्यांनी केला. अलीकडे झालेल्या राजस्थान, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीतही भाजप जिंकली असती, परंतु आमच्या टीमने या राज्यात भाजपकडून ट्रान्समिशन हॅक करण्याचा डाव हाणून पाडला असा दावा त्यांनी केला. पुढे त्यांनी बरंच म्हटलेलं. तर हे आरोप झाला. आता आज राहुल गांधी यांनी त्या मानाने जो आरोप केलेला आहे तो अतिशय क्षुल्लक म्हटला पाहिजे. जर एवढ्या प्रकारचा गंभीर आरोप जर होऊन गेलेला आहे, आता तो कोण शुजा, तो मेला का जिवंत आहे, त्याची काय चौकशी झाली. आज निवडणूक आयोग ज्या वेळेला राहुल गांधी यांना असं म्हणतं की तुम्ही शपथपत्र लिहून द्या, का शपथपत्र लिहून द्या? खासदार म्हणून तुम्ही शपथ घेतलेले, लोकप्रतिनिधी म्हणून शपथ घेतलेले, नंतर संसदेतला लोकसभेतला विरोधी पक्ष नेता म्हणून शपथ घेतलेले, त्याच वेळेला तुमची ती जबाबदारी आलेली आहे की तुम्ही जे आरोप करणार आहात किंवा जे बोलणार आहात ते संविधानिक पातळीवर त्याची नोंद घेतली जावी. पंतप्रधान या पदाला जेवढे महत्व आहे तेवढेच महत्व विरोधी पक्ष नेत्याला आहे त्या अर्थाने. तसं तर प्रत्येक खासदाराच्या याला महत्व आहे, कारण तो लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी आहे, त्याला लोकांनी निवडून दिलेला आहे. मग आता ज्या वेळेला राहुल गांधी आरोप करतात वेगवेगळे वेगवेगळे, त्यांनी अनेकदा आरोप केलेले आहे, ते काही पुन्हा इथं ते अडवायची गरज नाही, त्यांनी ते केलेलं आहे. मग मुख्यमंत्री devendrafadnavis असं म्हणतात की ते आता सलीम जावेदची स्टोरी, मग ते काय ते त्याप्रमाणे ते चाललेलं स्क्रिप्ट काहीतरी लिहिलं असतं, मग भाजपच्या नेत्याने म्हणजे ते फेक नॅरेटिव्ह आता पसरलं जात आहे, हे सगळं होत आहे. मग राहुल गांधींच्या डोक्यामध्ये काहीतरी चीप ती बिघडलेली आहे वगैरे असं ते सगळं होत आहे. फडणवीस असो, राहुल गांधी असो की कुणीही असो, हे जे आरोप केले जातात याला कायद्या म्हणजे जिथं निवड न्यायालय आहे त्या न्यायालयाच्या पातळीवर हे का नेलं जात नाही हा या क्षणाचा प्रश्न. कारण की बघा की मतदार हजारो लाखो मतदार, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तिथं मतदारांची संख्या कमी असणार आहे, प्रभाग वाईज ते निवडणुका होणार आहे, चार चार वॉर्ड त्याच्यामध्ये असणार आहेत, हे सगळं होणार आहे. मग त्यावेळेला आता जर एवढं रणकंदन माजलेलं आहे ईव्हीएम वरून, तर त्या ईव्हीएम त्याच्यावरच घ्याव्यात निवडणुका असं का, हा प्रश्न आहे खरा. त्या घेण्याची काय गरज आहे एवढी? तर त्या खरं तर मतदान पत्रिकेवर शिक्का मारला पाहिजे, त्या पद्धतीने त्या जर घेतल्या तरच हे आरोप थांबू शकतात, अन्यथा हे आरोप थांबू शकणार नाही. मग आता राज्याचे निवडणूक आयुक्त आयुक्त आहेत दिनेश वाघमारे, ते म्हटले आता आम्ही काय करणार आहे, ते व्हीव्हीपॅट म्हणजे जिथं मतदान केल्यानंतर लगेच तुम्हाला ती ते जे तिथं दर्शन होतं, आपण ज्या मतदार मतदाराला उमेदवाराला मतदान केलंय त्याचा फोटो, त्याचं चिन्ह लगेच आपल्याला दिसतं, ते आता दिसणार नाही या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये, असं घोषितच करून टाकलेलं आहे. म्हणजे तुम्ही काय अजून त्याला खतपाणी अजून वाव देताय. जसं मग हे सत्ताधारी फडणवीस असो किंवा भारतीय जनता पार्टीचे नेते असो दिल्लीमधले, हे जे म्हणतात आहे तुम्हीच कारण देताय त्याला. म्हणजे पंचेचाळीस दिवसात तुम्ही सीसीटीव्ही फुटेज नष्ट करताय, शहात्तर लाख का मतदान झालं त्या वेळामध्ये. हे जे मतदार, त्याच्यानंतर मतदार यादी जी आहे ते विरोधकांना जर पाहिजे असेल तर तुम्ही सॉफ्ट कॉपी का देत नाही, अनेक तुम्हीच पुरवताय. मग आता हे व्हीव्हीपॅट म्हणजे voter veritable paper audit trail, हे का तुम्ही बंद करणार आहे? तुम्ही आधीच का घोषित करून टाकलंय ते? याच्या मागे तुमचा काय हेतू आहे? आता हे म्हणणार की आमच्याकडे शेहेचाळीस हजारच आहेत, अमुकच आहेत, तेवढेच मशीन आहेत, मग कसं करणार, मग यावेळेला खूप वेळ लागेल. लागू द्या ना वेळ, मशीन बनवायचे तर त्याला खर्च करा ना. बाकीच्या कामांमध्ये जो काही खर्च केला जातो हजारो कोटींचा खर्च होतो. तीन हजार काय वीस हजार कोटी रुपयापर्यंत जास्त मलिदा वरच्यावर हाणला जातो. सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण गेल्यावर मग ती निविदा रद्द केली जाते. कितीतरी प्रकरणं घडतात. मग जर निवडणूक प्रक्रियेमध्ये जर पारदर्शकता आणायची, आरोप झाला नाही पाहिजे. हा मत मतपत्रक त्या बॅलेट पेपरवर जर घेतलं मतदान आणि एखादं अपात्र ठरलं तो भाग वेगळा आहे, ते दिसतंच सगळ्यांना. पण इथं दिसतच नाही ना. मग आता इंटरनेट चालू असेल त्याच त्याच वेळेला ते ईव्हीएम हॅक करता येऊ शकतं. मग तिथं ते ऑफलाईन असतं, मग ऑफलाईन असताना ते करता येतं का? मग अशी शंका व्यक्त केली की मग काय की आधीच ते सेट झालेलं असतं. आता जर विचार केला तर अगदी जे निवडणूक प्रक्रियेमध्ये जे काम करणारे सगळे जे अधिकारी असतात, कर्मचारी, अधिकारी, हे काही सगळेच भारतीय जनता पार्टीचे नाही आहेत. मग ते काही सगळे मिळून ते करणार आहेत का? असं होत नाही. म्हणून ईव्हीएम मध्येच का कार्यक्रम करायचा असे आरोप होतात आहे. आणि त्या आरोपाला बळकट येईल, ते अगदी खरे वाटावेत आणि खरेच आहेत असं सगळ्यांना वाटावं त्या दृष्टीने केलं जात आहे. आता ते मरकळवारी, ते उत्तम जानकर बोलले की बघा माझ्या गावात आम्हाला बॅलेट पेपरवर रिवोटिंग म्हणजे पुन्हा मतदान घ्यायचंय आम्हाला, तर त्यावेळेला पोलीस गेले, ते म्हटले असं करता येणार नाही, मतदान घेता येणार नाही, एकदा झालेलं आहे ते, तुमच्या काय शंका असतील ते तुम्ही तिकडे बघून घ्या निवडणूक आयोगाबरोबर, पण आता मतदान घेता येणार नाही. जर त्या मरकळवाडीला जर मतदान झालं असतं तर सगळीकडे महाराष्ट्रामध्ये लाट पसरली असती. कारण की बघा, जसं rajthackeray यांना सुरुवातीपासून शंका, आपल्या सभेला गर्दी होते, लोक मतदान करतात, भेटल्यावर बोलतात, इकडे तिकडे कार्यकर्ते आनंदित असतात, आणि मग ऐन वेळेला ज्या वेळेला निकाल येतो त्यावेळेला काय होतं? मग त्यांनी ते राजू पाटलाचं कल्याण ग्रामीण विधानसभेचं उदाहरण एका सभेमध्ये दिलं होतं की त्याच्याच गावात त्याला एकही मत पडलं नाही. हे असं काय होतं? अनेक गोष्टी झालेल्या आहेत. मग त्या मरकळ मग त्यांनी ते दोन हजार एकोणीस मध्ये जी सोनिया गांधींची भेट घेतली होती ती याच कारणाने घेतली होती असं अशोक चव्हाण यांनी म्हटलं. आता अशोक चव्हाण त्यावेळेला काय होतं, ते मावळते प्रदेशाध्यक्ष होते काँग्रेस. आता भारतीय जनता पार्टीमध्ये खासदार आहेत राज्यसभेचे, बोलायचं नाही सहा वर्ष, ईडी नाही काय नाही, आदर्श घोटाळा नाही, सगळं धुवून स्वच्छ झालेले आहेत एकदम. त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांनी ते म्हटलं होतं नाही ते सोनियाजींची त्यांनी भेट घेतली ते ईव्हीएमचं कारण होतं असं त्यावेळेला त्यांनी म्हटलं.
आता आता ते म्हणतील का? आता नाही म्हणणार ते. आता ते म्हणतील rajthackeray आणि सोनिया गांधींची वेगळी भेट जी होती ती राजकीय काय ते गुप्त चर्चा होती, ते काय त्याच्याबद्दल मला माहिती नाही, असं भाजपचे नेते म्हणून आता अशोक चव्हाण असं बोलते. त्यावेळेला काँग्रेस म्हणून वेगळं बोलले होते. तर मरकळवाडीला हे जे सांगत होतो की तिथं शरद पवारांची सभा झाली, मग त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीने कोणाकोणाला पाठवलं, कसे उत्तर झाले, त्याच्यावर बरंचसं काही झालेलं आहे. तिथून ही राहुल गांधी यांची जोडो यात भारत जोडो यात्राप्रमाणे ही निव ह्या प्रक्रियेविरुद्ध एक यात्रा निघणार होती. ती यात्रा का रद्द झाली ते भाग वेग ते अजून माहिती नाही. पण आज शरद पवार यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे की माझ्याकडे जे दोन जण आले होते ते असं म्हटले, काय म्हटले, एकशे साठ ठिकाणी तुमचे उमेदवार निवडून आणू, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे साठ ठिकाणी. मग ते त्यांना मी कोणाकडे पाठवलं? राहुल गांधींकडे पाठवलं. राहुल गांधी काय म्हटले की अशा ह्याच्यात पाडायचं नाही, आपला लोकांवर विश्वास आहे असं ते म्हटलेलं आहे. बरं, हे म्हणायला त्यांना इतके का महिने लागले हा भाग वेगळा आहे. म्हणजे हे सगळं चालू आहे. सांगायची गोष्ट अशी, उद्देश असा आहे की या ना त्या प्रकारे ही जी काही प्रक्रिया आहे, ही जी व्यवस्था आहे, या व्यवस्थेमध्ये आपणच शेण कालवायचं, आपणच एकमेकाच्या तोंडाला लावायचं आणि नामनिराळे व्हायचे, त्याचा तुकडा पाडायचा नाही. नवीन पिढीने मतदान केलं पाहिजे, युवकांनी पुढे आलं पाहिजे, नव मतदार पुढे आले पाहिजे. बरं, ते येताना सत्तर ऐंशी वर्षाचे आले, ते राहुल गांधींनी जे दाखवलं ते. मग हे जे काही केलेलं आहे दोन हजार चौदा पासून, आता हॅकरचा आरोप खरा खोटा वगैरे तो अजून वादाचा विषय आहे, त्याचं काय झालेलं आहे हा वादाचा विषय आहे. हे झालेलं आहे, आताही होत आहे, दहा वर्षांनी देखील तेच होत आहे. दोन हजार चौदाला आरोप झाला, दोन हजार चोवीसलाही होतोय. याचा याचं याचं नीट उत्तर हे कधी मिळणार आहे लोकांना, सामान्य नागरिकांना, जे मतदार आहेत, ज्यांना राजकारणाशी काही घेणं देणं नाही, त्यांना अभिमान आहे की मला या घटनेने अधिकार दिलेला आहे मतदान करण्याचा, मी राजा आहे, एक दिवसच राजा आहे, बाकी मर, पाच वर्ष मर. हे वचननामा घे, जाहीरनामा घे, संकल्प चित्र घे, सात बारा कोरा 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 कोरा, कशाचा कोरा, तो तसाच पडलेला आहे अजून. तर हे सगळं जे होत आहे याला समाधानकारक ह्या सगळ्या राजकारण्यांनी उत्तर दिलं पाहिजे आणि ती जबाबदारी घ्यायला कोणता राजकारणी पुढे येतोय हाच प्रश्न आहे. आणि तो भारतामध्ये या राजकारणाची जी काही गटारगंगा झालेली आहे, हे जे नेते नावाचे सगळे किडे वळवळत आहेत, तिथून तो सुटेल असं काही वाटत नाही. बरं, आता सुप्रीम कोर्टाने सुमोटं केलं पाहिजे, हायकोर्टाने केलं पाहिजे, त्यांच्याकडून अपेक्षा आहेत. बरं, आता तिथं कोण जज नेमला पाहिजे? तर मग तुम्ही काय भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते होता, तुम्ही खूप छान काम केलेलं आहे त्यावेळेला, त्याच वेळेला दोन वर्षापूर्वी तुम्ही राजीनामा दिलेला आहे, त्याच्यामुळे आता कायद्यामध्ये बसतंय, तुम्हाला तुमच्यावर पक्षाचा काही शिक्का नाहीये, म्हणजे कमळाबाई की तू तुम्हा असं किंवा कमळाचं काही तुम्हाला हे नाहीये, तुम्ही आता निष्का म्हणजे राज राजकारण विरहित व्यक्ती आहात, त्याच्यामुळे आणि तुम्ही पात्र आहात, मग तुम्ही न्यायाधीश व्हा, हायकोर्टाचे न्यायाधीश, असं ते सगळं चाललेलं आहे. मग या याच्यात जर तुम्हीच वाव देताय आणि पुन्हा काय म्हणायचं, फेक नॅरेटिव्ह केलं जात आहे, अमुक केलं जात आहे, तमुक केलं जात आहे, फिल्मची स्क्रिप्ट लिहिली जाते, असं म्हणून भागणार नाही. आधी जे के निवडणूक आयोग आहे ना तुमच्या हातामध्ये, त्याला सांगा सॉफ्ट कॉपी द्या मतदार मतदार यादींची, देऊन टाका त्या राहुल गांधींना, सगळ्यांना देऊन टाका, ती सगळ्यांना अधिकार आहे ते बघण्याचा, ती देऊन टाका. सीसीटीव्ही फुटेज पंचेचाळीस दिवसामध्ये आम्ही ते नष्ट करणार. का नष्ट करणार? आणि असं म्हणतात की इतकी टेक्नॉलॉजी, इतकं तंत्रज्ञान आहे, ते जरी तुम्ही नष्ट केलं तरी ते असतंच म्हणे, म्हणजे क्लाउड डेटा वगैरे वगैरे असे अनेक प्रकार वाढलेले, ते का करत नाही, त्याची का मदत घेत नाही? एरवी तर तुम्ही म्हणता डिजिटल क्रांती झाली, अमुक झाली, पंतप्रधान narendramodi यांच्या काळात येऊन झालं तेऊ झालं, मग हे करा ना, ते करायला तयार नाही. मग जिथं सोयीचं आहे तिथंच करायचं, तिथंच बोलायचं, उच्चरावामध्ये बोलायचं, आणि बाकी काही नाही सापडलं तर बाकीचं आपलं आहेच, हिंदू मुस्लिम मराठा ओबीसी हे ते हे आहेच, त्याचे डावपेच आखायचे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि लोकांना आता आश्वासन नाही, लोकांना असं दिलं पाहिजे, लोकांनी आता रस्त्यावर येऊन विचारलं पाहिजे यांना की तुम्ही का ते फुटेज देत नाही सीसीटीव्हीचं, तुम्ही का ती मतदार यादी आहे ते कशाला कागदांचे गठ्ठे देता, तुम्हीच सांगताय ना सॉफ्ट कॉपीवर काम चालवा, मग द्या ना, हे करा. आणि त्यासाठी राहुल गांधी हे विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांनी काही शपथपत्र वगैरे देण्याची गरज नाही, तर लोकांनी कुठल्याही पक्षीय भेदाभेद बाजूला ठेवून भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी देखील राहुल गांधींच्या त्या अर्थाने मागे राहायला पाहिजे की निवडणूक आयोगाने हे केलं पाहिजे. तुम्हाला घटनेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जाणीवपूर्वक हे निवडणूक आयोगाला जे ऑटोनॉमस जो दर्जा दिलेला आहे, स्टेटस दिलेला आहे, ते टिकवणं, त्याचं पावित्र्य टिकवणं, निष्कलंक पारदर्शकता, हे सगळं के केलं पाहिजे. आणि त्यासाठी राहुल गांधींच्या मागे सगळ्या लोकांनी उभं राहायला पाहिजे, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.